नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे बुधवार आणि घरातली कामं झालेली आहेत थोडीफार, आता फक्त पुऱ्या बनवायच्या आहेत. आज स्वयंपाकामध्ये असणाऱ्या डाळ भात आणि पुरी असणार आहे आणि श्रीखंड. मला श्रीखंड पुरी प्रचंड आवडते. खूप दिवस झाले करायचा बेत होता. मागच्या वीकमध्ये श्रीखंड आणून पण ठेवलेलं, पण काही कारणांमुळे पुऱ्या केल्या नाहीत, कारण सगळ्यांनाच खोकला, वातावरण बदललं की खोकला येतो, त्यासाठी मग थांबवलेलं. पण आज म्हटलं इच्छा झाली तर करूया. दुपारच्या जेवणाला ठीक आहे, रात्री जर केलं तर जास्तच त्रास होतो तो तेलकट खाल्लं की, म्हणून आता दुपारच्या जेवणाला भात आमटी झाले, फक्त आता पुऱ्या करायच्या आहेत, ते गरम गरम करणार मी नंतर. आत्ता 11:45 झालेत, कपडे वगैरे सगळं धुवून झालं आहे माझं, बाकीची सगळी घरातली कामं आवरलेत, फक्त मला फरशी पुसून घ्यायची आहे आणि पुऱ्या करायच्या, कारण फरशी पुसायचं पण झालं आहे गव्हाचं. परवा तर मी तांदळाचं घेऊन आली, पण काल गहू आणलेसुद्धा आणि निवडून पण ठेवले ते आणि दळून पण आणले चक्कीमधून रात्री, तर ते असं रात्रभर ओपन ठेवलेलं मी. तर आता ते डबा मी हा स्वच्छ घासून घेतलेला आहे, तर आता ह्याच्यामध्ये मी भरून ठेवते आणि मगच फरशी पुसते, कारण ते काय होतं ओतताना परत खाली पीठ पडलं जातं, सो त्यासाठी म्हणून थांबवलेलं मी फरशी क्लीन करायचं. तर आता हे ठेवू, आता हा डबा भरून घेते पहिला. तर आता पीठ भरून ठेवलं, आता फक्त झाडू मारून घेते आणि फरशी पुसून घेते आणि ते धुवून ठेवते पिशवी वगैरे. 12ला 5 मिनटं कमी आहेत. आणि हां, ग्रेशू आज घरी आहे, तिला सुट्टी आहे आज, गव्हर्मेंट हॉलिडे दिलेत आज, त्याच्यामुळे सगळ्या स्कूलना सुट्टी आहे. आणि ग्रेशू घरी असल्यामुळे थोडंसं कामांमध्ये लेट होतोच, कारण थोडीशी तिच्याकडे थोडं लक्ष द्यावं लागतं, तिचं थोडी मध्ये मध्ये सगळ्या गोष्टींमध्ये असते ती. तर आता तिची आंघोळ वगैरे झाली, नाश्ता आमचा सकाळी 9:30 वाजता सगळ्यांचा झाला आणि आंघोळ वगैरे करून ती आता खाली गेली. मी तर सकाळी 4 वाजताच, सॉरी 4:30ला उठलेली. त्याच्यानंतर माझं जे काही रुटीन आहे योगाचं वगैरे ते सगळं आवरून घेतलं, बाहेरचं झाडलोट, आंघोळ, देवपूजा सगळं झालं, स्वयंपाक पण केला, नाश्ता छान एकत्र बसून केला सगळ्यांनी. आज ग्रेशू होती घरात नाश्ता करायला, नेहमी आम्ही दोघंच करतो. आणि आज ABC juice पण घेतला आम्ही. मी ग्रेशूला पण थोडासा दिला, थोडासाच पिली ती, माझ्याकडून थोडंसं अद्रक जास्त झालं त्याच्यामध्ये, थोडीशी टेस्ट चेंज वाटली अद्रकमुळे, पण ठीक आहे, मला एवढा अंदाज आला नाही त्याचा, पण आता उद्या मी बनवणार तेव्हा व्यवस्थित बनवेन, म्हणजे आता मला अंदाज आला तर मी व्यवस्थित टाकेन अद्रक त्याच्यामध्ये. आणि काल पावभाजी बनवली होती आणि आज केक टीन आणलं, त्याच्यामध्ये केकसुद्धा बनवून बघायची एक्साइटमेंट आहे आता. रवा केक वगैरे मी वरचेवर करत होती, आता खूप दिवस झाले मी केला नाही आणि आज बघूया संध्याकाळी जर पॉसिबल झालं तर करेन. उद्या गुरुवार आहे आणि माझा उद्यापनाचा गुरुवार आहे, उद्याचा दुसरा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला आणि माझा उद्यापनाचा गुरुवार आहे. तर थोडीशी उद्याची तयारी पण करायची आहे आणि सामान पण घेऊन यायचं सगळं. बघू, मला जमलं तर मी जाणार, नाही तर मग यांना आणायला सांगेन मी. आणि थोडीशी दगदग तर असणारच आहे आज आणि उद्या 2 दिवस खूप दगदग होते. तर चला, तर तुमच्यासोबत पुढचं रुटीन मी नंतर शेअर करते. तर अर्धा स्वयंपाक मी बनवून घेतला. इथं भाताचं कुकर झालं आहे. इथं आज पालकची आमटी करणार आहे, तर डाळ आणि पालक एकत्र शिजवून घेतलेला आहे आणि इथे चपातीचं पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे. तर तुम्ही आत्ताच बघितलं स्वयंपाक मी अर्धा करून घेतला आहे. आता 6:45 झालेत, दिवाबत्ती वगैरे सगळं करून झालेलं आहे माझं. ग्रेशूचा अभ्यास फक्त बाकी आहे, तो मी नंतर घेणार आहे. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, तर सामान आणायचं आहे मला त्या गुरुवारचं उद्याचं. आणि आता मी चालले मार्केटला, इथेच 5-10 मिनटाच्या अंतरावरच आहे. तर माझी मैत्रीण आणि मी चाललो आहे आणायला उद्याचं सामान. अर्धा स्वयंपाक मी येऊन करणार आहे, फक्त पालकची आमटी करायची आणि चपाती करायची आहेत. ते काय पटकन होऊन जाईल. हां, पीठ तर मळून ठेवलं आहे आणि चौरंग वगैरे सगळं वरचा आजच काढून घेते मी. आता ग्रेशूला समजून सांगितले अजिबात मस्ती करायचं नाही वगैरे म्हणून, हो तर म्हटले ती, त्यामुळे आत्ताच करून घेणार आहे. आणि सगळं स्वयंपाक वगैरे सगळं जर आज कितीही वेळ झाला तरी मी आज याची पूजेची भांडी घासून ठेवणार आहे. उद्या मला लवकर देवी पूजवायचं आहे. त्याच्यानंतर दुपारी मला थोडंसं बाहेर जायचं आहे, एक महत्त्वाचं काम आहे आणि ते गुरुवारच्याच दिवशी व्हायला लागलं, हे मेन महत्त्वाचं. मागच्या गुरुवारी त्या कामाची सुरुवात झाली आणि ह्या गुरुवारी ते आता काम कंप्लीट होणार आहे. तर खूप छान गोष्ट होते. तर त्यासाठी मला थोडंसं बाहेर जायचं आहे, मग त्या हिशोबाने मला कामं पण लवकर आटपावी लागणार आहेत. तर आज कितीही वेळ झाला तरी मी ते करणारच आहे. फुलं हे येताना घेऊन येणार आहेत सिटीमधून. बाकीचं जेवढं मला सामान आत्ता भेटतंय मी घेणार आहे आणि उरलेलं सामान मी यांना लिस्ट पाठवणार आहे. तर आता मी पटकन लिस्ट काढून घेते, 7ला मला निघायचं आहे. तर आता पटकन लिस्ट काढून घेते आणि पटकन सामान घ्यायला जाते. पॉसिबल झालं तर थोडासा व्हिडिओ तिकडे पण मी कंटिन्यू करेन. आत्ता बरोबर 8:30 वाजलेत आणि जस्ट मी आली. इथं सामान ठेवलेलं आहे, भाजी पण घेऊन आले, कोथिंबीर आणि मेथीची भाजी घेऊन आले. उद्या मेथीची भाजी बनवायची म्हणून. तर ते आता थोड्या वेळानं काढते. पहिला पटकन आमटी फोडणी देते पालकची आणि चपाती करून घेते, कारण जेवणाचा टाईम झाला आणि प्रचंड भूक लागले. भरपूर चाललो, भरपूर थकवा आलाय. फळं पण घेऊन आलो आहे, फक्त काही सामान थोडंसं राहिलं आहे, ते लिस्ट आता ह्यांना पाठवते मी, सिटीमधून घेऊन येतील. तर चला पहिला आवरून घेते पटकन आणि काय आणले ते नंतर तुमच्यासोबत शेअर करते. भाजी पण घेऊन आले, कोथिंबीर संपली होती म्हणून कोथिंबीर आणली, खूप छान मिळाली 10 रुपयाला जुडी. हो
EARS ears.
काय?
EARS
E A Ears.
R S.
आणि इथे आहे
L H A N D stand.
देठी पानं. त्याच्यानंतर हा गजरा घेऊन आले उद्या घालायला डोक्यामध्ये माझ्या. त्याच्यानंतर हार पण घेऊन आले मी. दरवेळेला मी फुलांचं घरात बनवते, पण यावेळेला दोन हार घेऊन आले मी.
F O O T foot.
खूप दगदग व्हायले म्हणून असेच आहेत, दुसरा पण याच्यामध्ये आहे.
Mamma.
हो दे इथे दाखव ना.
हे
तर हे पूजेचं सामान आहे, फ्रीजमध्ये ठेवून देते. आता हार करायचं एक बाकी, फक्त दरवाजाला एक हार करावा लागणार मला. आणि ही महालक्ष्मी व्रताची पुस्तकं आहेत, पाच चारच पाच पाच आहेत.
मग
5 जणींची ओटी भरते.
मम्मा असं ना
हां, 5 जणींची ओटी भरते म्हणून 5 पुस्तकं घेऊन आले मी ही.
NECK
त्याच्यानंतर ही 5 फळं
NECK.
आणि इथं मेथीची भाजी पण छान भेटली, तर मेथीची भाजी पण घेऊन आले उद्याला संध्याकाळच्या स्वयंपाकाला. नैवेद्यामध्ये असणार मेथीची भाजी, सो त्यासाठी. आणि इथे पुरणपोळीचा स्वयंपाक आहे.
Mamma
आता मंगळवार बुधवार आमची यात्रा आहे. काय झालं बाळा? Neck neck.
NECK
मंगळवार बुधवार आमच्याकडची यात्रा आहे, तर मंगळवारी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो आणि बुधवारी non veg असतं.
N
तर ते पुरणपोळी बनवायची आहे, त्याच्या पण हे घेऊन आली. तूरडाळ घरातली संपली होती, तर तूरडाळ पण घेऊन आली मी.
Wood.
आहे थोडीशी, पण आणून ठेवलेलं बरं म्हटलं. एल्बो आणि हे आहे पोळीपीठ,
Elbow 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 elbow.
साबुदाणे उद्यासाठी आणले, घरात थोडेसे आहेत. हां, हे वाटी खोबरं मसाल्यामध्ये घालायला आणि हा गूळ. आणि हरभऱ्याची डाळ घरात आहे, गावावरून आई दिली होती काल परवा मी गावी गेलेली, तर आई दिलेली अर्धा किलोच्या आसपास डाळ आहे, त्यामुळे मी डाळ नाही घेतली.
K E K
तर अजून केळी आणायची आहेत, सुट्टी फुलं पण आणायची आहेत.
N K N E double E
थोडीशी फुलं सुट्टी याच्यामध्ये आहेत, पण भरपूर फुलं लागतात मला पूजेला, तर हे घेऊन येतील.
H A L D sled.
केळी, सुट्टी फुलं आणि हा एवढंच. आणि 5 जणांच्या 5 फांद्या त्या तेवढ्या आणायच्या, ते घेऊन येतील. काय झालं? नेक नाही नाही, मी लास्टचं हेअर,
मग हे तर
नी हेअर, नी कुठलं
नाही नाही नाही.
ते टोज केलीस तू, नीला कर. तर आता हे सगळं ठेवून देते आणि भाजी निवडून ठेवते मी आत्ताच. परत उद्या ग्रेशूच्या टिफिनची भाजी सुद्धा निवडायची. कारलं आहे फ्रीजमध्ये, त्याच्यानंतर फ्लॉवर आहे आणि फरसबी आहे. तिन्हीमधली कुठली तरी एक भाजी आता मी निवडून ठेवते. आणि जर टाईम असेल तर ही पण निवडून घेते. मला आता वाटत नाही, पण कोथिंबीर मला आत्ताच निवडावी लागणार आहे, कारण ही अशीच ठेवली तर हे होईल म्हणून. आणि देवाची भांडी पण वरची काढते आणि पटकन पहिला घासून घेते. स्वयंपाक येऊन स्वयंपाक केला मी, जेवण केला मी दोघींनी. आता 9:45 झाले. किचनवरचं पूर्ण मी आवरून घेतलं, किचन पूर्ण क्लीन करून घेतलं. आता फक्त ग्रेशूचे पप्पा आले की त्यांना जेवण गरम करून द्यायचं आणि त्यांचीच थोडी एक ताट तेवढं, आता जास्त काही भांडी नाही आहेत. आणि साबुदाणे आता भिजत घालते, नंतर माझ्या लक्षात राहत नाही. तर आता थोडंफार जे काही सामान राहिले ते ग्रेशूचे पप्पा घेऊन येतो म्हटले, त्यामुळे ते काही प्रॉब्लेम नाही. आता हे भिजत घालते मी आता. तर तुमच्यासोबत पुढे जे काही माझं रुटीन आता असेल किंवा जी काही कामं होतील माझी उद्याची, ते मी तुमच्यासोबत आता शेअर करेन. तर हे पहिला ठेवून घेते पटकन. मी आपण नंतर उद्या बघूया. ते आता 2 पेजेस करलीस ना,
काय अजून दोन पेजेस करायचे.
ड्रॉइंग कर आता,
कलर
कलर कलर कर, त्या छोट्या बुकमध्ये कर ना.
मम्मा इथं करतो पण इथं काही इझीच आहे. इथं कसं करू? 9, 10.
तर आमची जेवणं झाल्यानंतर पटकन मी किचन पूर्ण क्लिनिंगच करून घेतलं. म्हणजे आता नंतर फक्त त्यांना जेवण गरम करून द्यायचं, त्यांचं तेवढं एक ताट पडणार, ते घासून घेईन मी पटकन. भांडी वगैरे सगळंच घासून घेतलं मी ते नेहमीप्रमाणेच. आता ही भांडी काढलीत मी पूजेची, आता ही घासून स्वच्छ पुसून ठेवते. कळशी बाहेरच आहे, मागच्या गुरुवारी काढलेली ती वरती ठेवली गेलीच नाही, तर बाहेरच आहे कळशी. तर सगळं मी आता स्वच्छ घासून पुसून ठेवते. हां, आणि सगळं सामान भरून ठेवलं आहे, फक्त ह्या भाज्या निवडायच्या आहेत मला. पण मी का विचार करते की हे पहिला करून घेते आणि नंतर भाज्या निवडते. ते ग्रेशू मॅडमचा आमचा अभ्यास पण चालू आहे. झाला? ठीक आहे, ठेवून दे आता, बस झालं.
द्या. हे एवढा पेज झाले जॉईंटिंग. कलर करायचा जॉईंट करून.
कुठला काय दिलंय बघ की तिथं.
हे
होय, कलर it, colour पण करायचं आहे आता. उद्या करेस म्हणे, खूप झाला अभ्यास, ठेवून दे बाळा आता.
ह्याला बी कलर करायचं नाही ह्याला.
बघूया, घेऊ दे. हां चला ठेवून द्या, लागेल उठताना ते मशीन डोक्याला. आणि फ्रेश होतो आणि नाईट ड्रेस घालून घे.
असं ठेव. मम्मा कंपासात ठेवलं नको की मीच ठेवतो.
देत ठेवतेस? ठीक आहे, मी भांडी घासायला जाते. राहू भाजी असं राहू देत ती, पटकन एक 10 मिनिटात भाजी हे करून येते, नंतर भाजी ठेवू.
माझा हात मी काय
तू पहिला उठताना तिथं डोक्याला लागेल, उठ बाळा पटकन बाजूला. आणि तो भोपळा आहे तो गावाकडून दिलाय, खूप मोठा आहे, घरातलाच आहे, घराच्या पाठीमागे आई लावलेली तर तिथला आहे. तर त्याचं भाजी वगैरे करायची किंवा मग घारगे करायचे भोपळ्याची, आणि सांबर वगैरे केलं तर त्याच्यामध्ये यूज होईल. थोडासा मी घेणार आहे, थोडा मैत्रिणीला देणार आहे, एवढा काय आम्हाला संपणार नाही. तर तो असाच ठेवला आहे मी. आता उद्या गुरुवारची पूजा झाल्यानंतर बघू, शुक्रवारी किंवा शनिवारी कट करेन, तेव्हा मग देईन त्यांना. चला आवरून घेते पटकन. काय झालं बाळा?
हां, एक मिनिट थांब, काढते. भांडी पहिला घासून घेते. इथं आता कोथिंबीर निवडून झाले, डब्यामध्ये भरून ठेवते टिश्यू पेपरमध्ये रॅप करून. आणि इकडे मेथीची भाजी आता निवडणार आहे. इथं एक जोडी आहे आणि ही एक जोडी. तर आता निवडून घेते पटकन. तर मेथीची एक जोडी निवडून झाले, आता दुसरी जोडी निवडायची आहे आणि आत्ता 10:45 झाले. तर आता बघितलं, भाजी मी निवडत बसले आणि 10:45 झाले. ग्रेशू, बॅग का तशी ठेवलीस तू? स्कूल बॅग व्यवस्थित ठेवायचं ना ती बाळा. आणि अजून ग्रेशूचे पप्पा आलेले नाहीत. नेमकं त्यांच्या गाडीतलं पेट्रोल संपलं आहे आणि आता जस्ट त्यांचा फोन आलेला की यायला अजून एक 10 मिनटं तरी लागतील. मार्केटमध्ये गेलेले ते, थोडंफार सामान भेटला, उशीर झाला, लेट झाला मार्केटमध्ये जायला, त्याच्यामुळे सामान त्यांना व्यवस्थित भेटलं नाही पूर्ण. केळी वगैरे नाही भेटले, तर उद्या सकाळी आणून देतील, तसं काही टेन्शन नाही ते पूजेचं. सकाळी लवकर उठून आणून दिले तरी होईल, इथं भेटतात आमच्या इथे पण. आणि देवाची भांडी याची सॉरी पूजेची भांडी घासायची आहेत अजून, काही झालं तरी घासून झोपायचं असं ठरवलं आहे मी. बघू, ही एक जोडी निवडून घेते, त्यांना जेवण देते आल्यावर ते, आणि मग भांडी ती घासायला घेते पटकन. तर खूपच वेळ झाला तर मग नाही घासणार, माझं दर वेळेला असंच होतं, ठरवते एक आणि होतं एक. तर चला पहिला हे पटकन आवरून घेते आणि जमल्यास नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. तर आत्ता बरोबर 11 वाजलेत आणि अजून हे आलेले नाही आहेत. भाजी आत्ता निवडून झाली, सगळं भाज्या ठेवून दिल्या मी आणि ते सगळा पसारा आता हे सगळं डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. झाडू मारून घेते आणि फरशी पुसून घेते, कारण मेथीच्या भाजीचं पूर्ण ते असं घाण झालं आहे आणि जेवलेले डाग पण पडतात. त्यासाठी कधी अशी खूपच जास्त फरशी घाण झाली तर मी रात्रीचं एकदा पुसून घेते अंथरूण टाकायच्या आधी. तर आता फरशी पण पुसायची आहे. आणि किचनवरचं तर मगाशीच म्हटलं मी आवरलं आहे सगळं, फक्त आता ही भांडी घासायची तर बघू, पॉसिबल झालं तर घासेन, ना तर नाही घासले तर मी पुढे याची क्लिप ॲड करेनच. आणि काय झालं, मी मिशोवरून एक पार्सल मागवलं होतं. हे आहे ते पार्सल, योगा मॅट आहे आणि मिशोवरून मागवलं होतं. आणि आज सॉरी काल सकाळी त्याची डिलिव्हरी आली आणि चेक करून बघितलं तर ते ना सेम कार्पेट असतं ना त्या टाईपमध्ये आहे ते, अजिबात योगा मॅट वाटत नाही, कार्पेटसारखंच आहे एकदम. क्वालिटी त्याची एकदम बरोबर नाही आहे, पातळ आहे ते एकदम आणि ग्रीप पण सापडत नाही, म्हणजे असं योगा करायलाच येणार नाही असं आहे. तर ते आज रिटर्नला टाकलं, बघू आता कधी घेऊन जातात ते येऊन. तर डीमार्टमधनं आणायचं म्हणते आता योगा मॅट पण करून घेते आणि तिला अंथरूण घालून देते झाडू मारून, तर ती खूप कंटाळली आता, आता तिला झोप सहन होईना झाले. माझी कामं तर चालूच राहणार. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.